तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मानसी जी आहे ती आपल्या गायत्रीला सांगते की आपल्या घरी आज गीतावहिनी नक्की येणार. त्यावर गायत्री बोलते की काय मानसी, तुझा तर खूप कॉन्फिडन्स आहे ग की गीता येणार म्हणून. खरोखर मला तुझं कौतुक करावं वाटतं, कारण तू खूप कॉन्फिडन्सने बोलते. असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती या मानसीला बोलत असते. दुसरीकडे गायत्री ही तेथून जात असताना तेजस बोलतो की काय ग आई, आपली कुमुद मावशी येणार नाही का ह्या कार्यक्रमाला मंगळागौरच्या? असं पण जेव्हा तेजस ह्या आपल्या आईला बोलत असतो तेव्हा गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकते. गायत्री तेजसकडे बघत राहते. मानसी पण खूप खुश होते, कारण गायत्रीला एक शॉक लागलेला असतो. तर दुसरीकडे हा सूरज जो आहे तो आपल्या आईसमोर जाऊन बसतो. तेजस आणि मानसी जी आहे ती एकमेकांकडे बघत राहतात. ते इकडे आपली ही जी काही सुनंदा आहे ती मानसीला त्या एका ताटामध्ये अन्नपूर्णा घेण्यासाठी सांगते, 2-3 फुलं घेण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये ही मानसी बोलते की आई कलश पण लागेल ना? तेव्हा सुनंदा बोलते की हो, कलश पण लागेल. अगं एवढे सण आहेत, यामध्ये काय लागतं काय नाही हे तुला पूर्ण माहीत पाहिजे ना. तेव्हा मात्र ही आपली मानसी बोलते की अहो मावशी, मी गावाकडे राहत होते, मामा मामीकडे होते, त्यामुळे मंगळागौर कधी कशी साजरी करायची हे मला कधी माहीतच नाही. असं मानसी जेव्हा सुनंदाला बोलत असते तेव्हा सुनंदा बोलते की मंगळागौर जी आहे ना ती माहेरी साजरी करायची असते, परंतु आज माझ्या सुनेची जी काही मंगळागौर आहे ती आज माझ्या घरीच साजरी होणार. असं पण ही सुनंदा ही आपल्या मनुताईला बोलत असते आणि मनुताई जे ताट आहे अन्नपूर्णाचं ते ह्या आपल्या सुनंदाच्या हातात देतं आणि लगेच बोलते की एक काम कर, मी पुढे घेऊन जाते एवढं, तू मस्त साडी नेस आणि छान नटून थटून तयार होऊन तिथे ये. असं सुनंदा ही आपल्या मानसीला सांगते. मानसी देवासमोर हात जोडते आणि लगेच इकडे आतमध्ये जाते. तर तेवढ्यामध्ये तेजस जो आहे तो बेडवरती बसलेला असतो. तर तेजस बेडवरती बसून मोबाईल बघत असतो. तेवढ्यात मानसी बोलते की ओ बाहेर जा, मला साडी चेंज करायची. त्यावर इकडे तेजस बोलतो की अहो मला एक म्हणायचं, एक मेसेज टाकायचा, तोपर्यंत मी इथे थांबतो आणि मग जातो. तर मानसी कपाट उघडते. कपाट उघडल्यानंतर समोर एक साडी असते आणि त्या साडीवरती दागिने पण काही ठेवलेले असतात. तर मानसी थोडीशी कन्फ्यूज होते आणि तेजसला बोलते की ही साडी आणि दागिने कुणी ठेवले इथे? तेव्हा आपली मानसी विचार करू लागते की नेमकं हे तुम्हीच ठेवलेलं आहे, तेजसनीच ठेवलेलं आहे. मानसी लगेच तेजसला लगेच बोलते की त्या पिशवीमध्ये हेच होतं ना, तुम्ही मला हेच सरप्राईज देणार होतात ना. तर इकडे तेजस बोलतो की वा वा, एकच नंबर, हेच मीच ठेवलं आणि कसं ओळखलं बघा बरं तुम्ही, असं तेजस या मानसीला बोलत असतो. तर तेजस या मानसीला बोलतो की मला माहीत आहे जे कार्य पूर्ण ठरून तुम्ही ह्या घरामध्ये आले आहेत ना, ते कार्य तुम्ही पूर्ण करणार म्हणजे करणार.
आपल्या मैत्रीचं जे काही प्रतीक आहे ते समजा. इकडे तेजस जो आहे तो पटकन आता या मानसीच्या हातामध्ये एक गुलाबाचं फूल देतो आणि बोलतो की हे आहे प्रेमाचं प्रतीक आणि तुमच्यासाठी, असं तेजस या आपल्याला ते गुलाबाचं फूल जे आहे ते देत बोलतो की हे आहे प्रेमाचं प्रतीक, बहुतेक तुम्हाला द्यायला मला उशीर झाला त्याबद्दल सॉरी, असं तेजस या मनुताईला बोलतो आणि जे काही ते गुलाबाचं फूल आहे ते समोरच्या साडीवरती ठेवतो. आणि तेवढ्यामध्ये दरवाजाचा नॉक करण्याचा आवाज थोडासा तेजसला येतो. तर तेजस लगेच बघतो तर ती गायत्री वहिनी असते. तेव्हा तेजस गायत्रीला बघतो आणि थोडंसं आरडाओरड करू लागतो. तेवढ्यामध्ये इकडे तेजस लगेच बोलतो की अहो एकदा गोमूत्र आणूयात आणि थोडीशी लिंबू मिरची घेऊन येऊयात, कारण ह्या घरात आल्या की गोमूत्र शिंपडावं लागेल आणि लिंबू मिरची जी आहे ती इथे लावावी लागेल, असं पण तेजस या आपल्या गायत्रीला बोलत असतो. त्यावर गायत्री बोलते की झालं का बोलून सर्व आता? तर समोर साडी, त्यावर गुलाबाचे फूल आणि दागिने असतात, हे सर्व गायत्री बघते. भिंतीवरती जे काही लग्नाचे फोटो लावलेले असतात ते सर्व गायत्री बघते आणि बोलते की खोली तर वेगळीच वाटते तुमची. त्यावर तेजस बोलतो की वहिनी तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का, की बेड हा जो आहे तो हडप करायचा आहे, त्याच घरातील एक खोली आहे की ज्या घरातील तुम्ही खोल्या हडप करायला निघालेल्या आहेत, असं तेजस या आपल्या गायत्रीला बोलत असतो. आणि शेवटी आमची रूम आहे, आम्ही काही करू शकतो या रूममध्ये, असं पण ही गायत्रीला तेजस बोलत असतो. तर गायत्री लगेच बोलते की अरे तेजस, या घराचे आपण दोघेच मालक आहोत. त्यानंतर आता इकडे आपली ही गायत्री आहे ती या तेजसला बोलते की उद्यापासून तुला इथे एकट्यालाच राहावं लागणार आहे. नंतर गायत्री पुन्हा या मानसीचे दागिने जिथे ठेवलेले असतात ते हातात घेऊन बघू लागते आणि लगेच या मानसीला बोलते की छाया इकडे ये ग. तेवढ्यामध्ये छाया लगेच काय दिदी काय दिदी म्हणत तिथे येते. तेवढ्यात तेजस लगेच बोलतो की काय ग, शब्द पडेपर्यंत इथे पोहोचली, तू काही वासावर आहे की काय हिच्या? तेव्हा छाया बोलते की दिदीने आवाज दिला म्हणून मी आले. तेव्हा इकडे ही मानसी जी आहे ती छायाकडे बघते. त्यानंतर गायत्री बोलते की अगं आपल्या ह्या मानसीची बॅग भरायची आहे. तेव्हा मानसी बोलते की अहो मला माझी बॅग भरली आहे की नाही याची काळजी तुम्ही कशासाठी करताय, तुम्ही फक्त छायाला एक खोली चांगली आवरायला सांगा. आता थोड्याच वेळामध्ये गीतावहिनी येणार आहेत, त्या आल्यावर त्यांना दोघांसाठी एक वेगळी रूम तर लागणारच आहे ना, असंही आपली मानसी जी आहे ती छायाला बोलत असते आणि ह्या गायत्रीला सुद्धा. तेवढ्यामध्ये छाया लगेच बोलते की कुठली रूम आवरू ग दीदी सांग ना. तर गायत्री खूप भडकते. गायत्री बोलते की तुझं तोंड आवर अगोदर. त्यावेळेस इकडे सुनंदा इकडे दुसरीकडे असते. गायत्री पुन्हा बोलते की एकदा ह्या गीताला घरात येऊ दे, मग बघू आपण कुठली रूम आवरायची तिच्यासाठी आणि कुठली नाही. आणि गीता जर आली नाही तर तुझी पाठवणीसुद्धा ह्या घरातून मी कायमची करणार आहे, असंही गायत्री मानसीला बोलत असते. तर मानसी थोडीशी हसते, तेजस पण हसत असतो. दुसरीकडे आपली गीता जी आहे ती आता इकडे ऑफिसमधून घरी आलेली असते आणि तिला आता प्रभूंच्या घरी साडी घालून तयार होऊन जायचं असतं. जी साडी घालायची असते ती साडी ती पिशवीमधून बाहेर काढते आणि थोडीशी त्यावर हात ठेवून बघू लागते. आज इतक्या काही निमित्ताने मी ही साडी जी काही नवीन घेतलेली आहे, खरोखर मला खूप आनंद होतो की मी काहीतरी सणाच्या निमित्ताने का होईना ही साडी नवीन आणलेली आहे असं ही गीता आपल्या मनाशी बोलत असते. आणि आज मला ही साडी घालून पुन्हा प्रभूंच्या घरी जे काही जायचं आहे त्याचा आनंद आपल्या या गीताला झालेला असतो. सूरजने सुद्धा मला कॉल केला आहे आणि त्यासाठी मला जायचं आहे असं ह्या गीताला वाटत असतं. दुसरीकडे घरामध्ये आता छान प्रकारे मंगळागौरची जी काही तयारी आहे ती सुरू झालेली असते. आपली सुनंदाताई छान सुंदर नऊवारी साडी घातलेली असते आणि अगदी नऊवारी साडी घालून आपली सुनंदा तिथे घर थोडंसं झाडून घेत असते. तेवढ्यामध्ये तेजस आता ह्या मानसीचीच वाट बघत असतो की मानसी कधी येतात बाहेर साडी घालून. तेव्हा आता तेजस आपल्या मनाशी बोलतो की मानसी पटकन या, मला तुम्हाला बघायचं आहे. तेवढ्यामध्ये सूरज जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई, सर्व सामान जे आहे ते एकदा सर्व आटोपून बाहेर काढून ठेवलं आहे. तेव्हा सुनंदा आता तेजसला आणि सूरजला बोलतात की आता बायकांचा कार्यक्रम आहे, तुम्ही जा बरं बाहेर, चला बरं. तर तेजस लगेच बोलतो की माझं काहीतरी काम राहिलं आई, थांब बरं. अगं आई, तू इतकी सुंदर नटलेली आहे, तुला आम्ही काम करायला कसं लावू, आम्ही आवरतो ना इथली थोडीशी कामं, असं म्हणत आता खाली ज्या काही मोठमोठ्या सतरंजा आथरायच्या असतात त्या तेजस आणि सूरज हे दोघे रूममध्ये त्या सतरंजा अंथरत असतात. तेवढ्यामध्ये गावातील 4-5 बायका तयार होऊन तिथे येतात आणि सुनंदाला बोलतात की अगं मुलं सतरंजा आथरतात, खरोखर किती नशीबवान आहेस, आमच्याकडे तर बघायला पण मिळणार नाही असं. सुना नटायला गेल्यात आणि मुलं कामं करतात, किती मस्त आहे गं सुनंदा तुझी ही मुलं, असं पण या गावातील बायका त्या सुनंदाला बघत बोलत असतात. तेवढा तेजस बोलतो की अहो मी आत्ता एवढं काम आवरलं ना मीच केलंय, कणिक मळून पण आलोय, पाणी पण भरलंय, सर्व जी काही बायकांची कामं आहे ना ही सर्व मीच करून टाकली, असं तेजस या आपल्या सर्व त्या बायकांना सांगू लागतो. तेवढ्यामध्ये आपली मानसी सुंदर साडी घालून छान तयार होऊन जेव्हा तिथे समोरून उभी राहते तेव्हा तेजस या मानसीकडे एकटक बघत राहतो, कारण मानसी खूप सुंदर दिसत असते. तिने नऊवारी साडी घातलेली असते, गुलाबाची फुलंसुद्धा ती डोक्याला लावलेली असतात आणि केसात ते फुलं माळून मानसीसुद्धा आता अगदी सर्वांसमोर येऊन उभी राहते. तेजसची नजर काही मानसीवरून हटायला तयार नसते, तो मानसीकडेच एकटक बघत राहतो. इथे थोडंसं म्युझिक जे आहे ते इथे दाखवण्यात आलेलं आहे, कारण तेजस आणि मानसी खूप छान एकमेकांकडे बघत खूप खुश झालेले आहेत. तेजस आता पुन्हा मानसीकडे बघतो तर सुनंदा ताई पण आता मानसीकडे बघतात आणि मानसीला बोलतात की मनूताई एकच नंबर दिसते बरं का, आणि खूप खुश होऊन आपली सुनंदा मानसीकडे बघते. तर गावातील बायका ज्या आहेत त्या मानसीला बोलतात की मनूताई एकच नंबर दिसते बरं का. आता आबासुद्धा छान तयार होऊन येते आणि तेजस या आपल्या मानसी एकच नंबर दिसते असं खुणावून सांगत असतो. तेवढ्यामध्ये आबा लगेच बोलते की दादा अरे वहिनीकडे एवढं काय बघतो, नजर लागेल त्यांना, असं पण आबा जी आहे ती आपल्या भावाला म्हणजे तेजस दादाला बोलत असते. तर गावातील बायका बोलतात की अरे लग्नाला तुमच्या वर्ष झालं आणि पहिल्यांदाच बघितल्यासारखं काय बघतोस मानसीकडे. तेव्हा तेजस बोलतो की अहो मी सहावारीमध्ये रोज बघतो यांना, परंतु नऊवारीत तर आजच बघितलंय, असं तेजस त्या बायकांना सांगू लागतो. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की आता सगळं झालंय, जा बरं तू बाहेर, सर्व झालं, जा पटकन बाहेर, असं पण इकडे सुनंदा ही आता ह्या आपल्या तेजसला बोलते आणि तेजस सूरज आता दोघेही तेथून बाहेर जातात. तेजस आपल्या आईला बोलतो की आई जातो मी, तू मला का ढकलून बाहेर लावते. आता मानसीला तर खूप हसू येत असतं, या बायकासुद्धा खूप हसत असतात. ही जी काही गीता आहे ही सुद्धा अगदी सुंदर छान तयार झालेली असते आणि अगदी सुंदर छान तयार होऊन आता गीतासुद्धा या प्रभूंच्या घरी या मंगळागौरसाठी जाणार असते. तयार होऊन ती आरशामध्ये बघत असते. नऊवारी सुंदर साडी घातलेली असते, नाकात नथ घातलेली असते आणि अगदी सुंदर मेकअप करून गीता आता इकडे घरातील त्या मूर्तीसमोर येऊन हात जोडते आणि लगेच बोलते की देवा, प्रभू निवासातून बाहेर पडले तेव्हा एकटीच होते, तुझाच आधार होता मला, परंतु तुझ्याच आशीर्वादामुळे आज तेजस भाऊजी आणि मानसी यांच्या प्रयत्नामुळे आज पुन्हा मी त्या माझ्या घरी प्रभूंच्या घरी सासरी निघालेले आहे. देवा मला फक्त तुझी साथ असू दे. जाता जाता तुझ्यावर एक जबाबदारी देऊन जायची आहे मला. तेजस भाऊजी आणि मानसी यांचं जे काही नातं आहे ते अगदी सुरक्षित असू दे, त्यांच्यावर कधीच कुठलं संकट येऊन देऊ नको, एवढीच माझी तुझ्याचरणी प्रार्थना. अशी आपली ही गीता जी आहे ती अगदी सुंदर हात जोडून या घरातील देवाचं दर्शन घेते आणि दरवाजा लॉक करून आता ती बिचारी आपल्या ह्या प्रभूंच्या घरी निघालेली असते. आता इकडे गायत्रीने खूप मोठा एक प्लॅनिंग केलेला असतो. गायत्रीने आपल्या गीताला किडनॅपिंग करायचा प्लॅनिंग केलेला असतो आणि काही माणसं जी आहे ती आता ह्या गीताच्या मागावरती पाठवलेली असतात. ती लॉक करून तिथे समोरच्या कुंडीखाली ती चावी ठेवते घराची आणि इकडे हळूहळू रोडने निघालेली असते. तेवढ्यामध्ये सूरज जो आहे तो आता ह्या गीताकडेच बघत असतो की गीता एकदा कधी येते. सूरज जो आहे तो तेजसला बोलतो की अरे हा बायका बायकांचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आपण नाही बघायचं काही. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की हो का, आता गीता वहिनी येणार नाही का मग, मग कसं बघशील रे तुझी बायको आल्यावर, असं पण तेजस या सूरजला बोलत असतो. सूरज बोलतो की आता गीता येणार आहे, मला गीताचं स्वागत करायचं आहे. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की गीता शेवटी तुझी बायको आहे, तू तिचं स्वागत कर, नाही तर पायगाडे टाक, मला काय करायचं. तेवढ्यामध्ये सूरज बोलतो की नाही नाही, मला तू मदत कर. आता तेवढ्यामध्ये ही गीता छान तयार होऊन पुढे चाललेली असताना तेवढ्यामध्ये इकडे गायत्रीने जी काही गुंड पाठवलेली असतात ती आता ह्या आपल्या गीताला अडवतात आणि लगेच गीता ही त्यांना बोलते की तुम्ही कोण आहात.
तुम्ही कोण आहात आणि तुम्ही इथे माझ्या रस्त्यात का आले, आडवे जाऊ द्या मला, असं ही गीता जी आहे ती सर्वांना बोलत असते. परंतु कसलं काय, ही गुंड जी आहे ती आपल्या गीताला तिथून किडनॅप करून घेऊन जातात आणि तिचा जो मोबाईल आहे तो खाली पडतो, पर्स पण खाली फेकून देतात आणि लगेच तेवढ्यात विनोद तिथे जातो. विनोद लगेच आता तो मोबाईल जो आहे तो उचलून घेतो आणि बोलतो की हा फोन तर माझ्याकडे आता ठेवावा लागणार आहे आणि तेजसला जर कळलं की हा फोन माझ्याकडे आहे तर तो माझी विल्हेवाट लावून टाकेल, आता मला या फोनचीच कुठेतरी विल्हेवाट लावून ठेवावी लागेल असं म्हणत तो फोन जो आहे तो विनोद आता समोर गाडी जी असते त्या गाडीमध्ये ठेवून देतो आणि लगेच इकडे पुन्हा या प्रभूंच्या घरी निघतो. ही जी काही मंगळागौर आहे ती घरामध्ये साजरी होणार असते. मानसी सुंदर छान तयार होऊन ती पूजा जी आहे ती समोर करत असते आणि सर्व बायका पाठीमागे उभ्या असतात. सुनंदा बोलते की आता आपण आरती करूयात. तर आभा जी आहे, आभा आपल्या हातामध्ये ते आरतीचं ताट घेते आणि सर्वजणी टाळ्या वाजवून ती आरती करत असतात. तर आपली आभा पण खूप सुंदर साडी घालून छान तयार झालेली असते, ती पण खूप सुंदर दिसत असते आणि मानसी जी आहे ती आबाकडे बघत राहते. त्यानंतर जे आरतीचं ताट आहे ती आबा आता ह्या आपल्या मानसीकडे देते. मानसीसुद्धा ते आरतीचं ताट घेऊन आता आरती करत असते आणि ज्या काही बायका आहेत त्या आपल्या ह्या मनुताईकडे बघत राहतात. आता या मानसीला सांगते की सर्वांना आरती दे, तर मानसी ते आरतीचं ताट जे आहे ते आबाच्या हातात देते आणि आबा ही सर्व बायकांना ती महाआरती देते. त्यानंतर आपली आबा बोलते की वहिनीची तर पहिलीच मंगळागौर आहे, त्यामुळे ही आरती जी आहे ना ही मानसी वहिनी सर्वांना देईल. तर आबा आता आपल्या हातामध्ये ते महाआरतीचं ताट घेते आणि सर्वांना ती आरती देते. आरती दिल्यानंतर पुन्हा हात जोडून या समोर असणाऱ्या महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेते. दुसरीकडे तेजस आणि सूरज हे दोघेही इकडे घराबाहेर असतात. तेजस बोलतो की अरे तुझी बायको कुठे आहे, किती वेळ झालाय, गीतावहिनी का नाही आल्यात अजून? तर एक फोन करण्यासाठी हा तेजस आपल्या सूरजला सांगत असतो. सूरज आता या गीताचा नंबर जो आहे तो डायल करतो. बायका ज्या आहेत त्या बोलतात की पहिली जी मंगळागौर आहे ती माहेरी साजरी करत असतात आणि ही उद्यापन जी करत असतात ती सासरी करत असतात, या तुमच्या सुनबाईला काही माहीत नाही का, असं पण जेव्हा या बायका बोलत असतात तेव्हा मानसी बोलते की नाही, मला नाही काही माहीत. तेवढ्यामध्ये गायत्रीसुद्धा तिथे छान साडी घालून तयार होऊन आलेली असते. गायत्री लगेच बोलते की तिला काही माहीत, तिला काहीच माहीत नाही. त्याच्या भागामध्ये आता ही गायत्री जी आहे ती या मानसीला बोलते की मला तुझ्याशी एक चॅलेंज करायचं आहे. यामधील जे घटिका पात्र आहे हे घटिका पात्र पाण्याने फुल भरलेलं आहे आणि गीता जर ह्या घरात पुन्हा आली नाही तर हे घटिका पात्र जे पाणी आहे ते मी तोंडावर ओतून घेईन आणि तुझी इथे बॅग भरून ठेवलेली आहे, गीता जर ह्या घरी आली नाही तर तुझी इथून घरातून मी हकालपट्टी करणार आहे आणि आहे का तुला हे सर्व चॅलेंज ॲक्सेप्ट? तेव्हा मानसी बोलते की हो आहे मला चॅलेंज ॲक्सेप्ट. तर आता इकडे या गायत्री आणि मानसीने एक प्लॅन केलेला असतो. जर गीता ह्या घरात आली नाही तर जे काही सर्व सत्य आहे ते समोर येणार आहे. परंतु मित्रांनो, जे काही गायत्रीने चॅलेंज केलेलं आहे ते तिचं तिथे चॅलेंज फ्लॉप होणार आहे आणि आपली मानसी जिंकणार आहे. तर नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.